हॅलो नमस्कार, कशा सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं फोन आलेले आहे. तर हे बघा कांद्याची पात मी सुकट बनवणार आहे. हे बघा सुकट आहे आणि कांद्याची पात. तर चला कढई इकडं गरम करायला ठेवलेली आहे. चला आता आपण कांदा टाकूया त्याच्यामध्ये. आणि आपले लागणारे साहित्य मसाले आपले नेहमीचेच आहेत. हे बघा आता हे कांद्याची पात आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि ही सुकट आहे ती आपण घेणार आहोत धुवून. हे बघा ह्याच्यामध्ये टाकायचे आहे, मिक्स करायचे आहे. हे बघा असं अशी घेतलेली आहे.
फोन आलाय रे माझा रे.
हे बघा असे आता कांदा आपला तेल गरम झालेला आहे व्यवस्थित असे.
तो बटाटा घे तो बघ वाटी मगाशी.
हे बघा असं आता आपल्या त्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकायची, एक चमचा कलर मिरची पावडर टाकायची, एक चमचा हळद टाकायची. चला तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सुकट टाकायचे आहे त्याच्यामध्ये कांदा सुकट, कांद्याची पातणी सुकट हे बघा अशी घ्यायची आहे मस्त अशी. एकत्र करून हे बघा व्यवस्थित अशी. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचे आहे बघा व्यवस्थित अशी. आता आपल्याला झाकण मारूया आपण.
चला बघूया आपली भाजी झालेली आहे काय. कांद्याची पात सुकट हे बघा झालेली आहे मस्त अशी छानपैकी. हे बघा कांद्याची पात आणि सुकट छानपैकी अशी भाकरीसोबत आपण खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो. तर हे बघा छानपैकी अशी बनवलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी भाजी झालेली आहे ती, कुठून बघताय ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर पहिला प्रथम लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉनवर आयकॉन बेलवरती क्लिक करा. हे बघा छानपैकी अशी भाजी आपली एक भाकरी खायची तर दोन भाकऱ्या खायला अशी आपली कांद्याची कांदा सुकट कांद्याची पातळी सुकट झालेली आहे तयार. हे बघा छानपैकी. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.